फेटा युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्यानिमित्त आज कटगुणमध्ये येथे बैलगाडा मालकांची माहिती घेणार आहे. चिक्या, चिक्या म्हणजे काय? तर पहिले तुमचं प्रथम नाव सांगा.
माझं नाव लखन हरिदास पाटोळे. माझं नाव लखन हरिदास पाटोळे. गाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तर आतापर्यंत आपल्या म्हणजे आपण जर आता मैदान केले तर मैदान आता कोणते कोणते गाजवले चिक्यानं?
तसं सांगायचं तर आता पुसेगाव हिंदकेसरी गेल्या वर्षी 2023चा पुसेगाव हिंदकेसरी तिथपासूनच चालूच आहे.
तर आता आपण हिंद केसरी पुसेगावचं मैदान केलं, त्याच्यामध्ये पायरा कोणाबरोबर होता?
हां. वाकेश्वरचा एक्का, अमर फौजी यांचा एक्का.
बर, आणि त्याच्यावरती ड्रायव्हर म्हणून कोण लाभले होते?
त्याच्यावरती ड्रायव्हर हे आपलं फलटण पण तरडपचा सोमा ड्रायव्हर.
तर आतापर्यंत तुम्ही चिक्याची काळजी कशी घेत होता? म्हणजे कधी आला हा चिक्या, म्हणजे कोणाकडून विकत घेतलाय का आपले म्हणजे तुमचा घरचाच?
नाही, चिक्या विकत घेतलेला आहे आणि मूळचा गावचा ह्याच कडगुणचाच आहे तो, पण बाहेरगावी गेलता, पण परत न तीन ठिकाणी फिरून परत न कडगुणमध्ये आल्यानंतर आपण घेतला आहे.
तर मित्रांनो, चिक्याचे वैशिष्ट्य असं आहे, तो ह्याच गावातून गेला आणि ह्याच गावात रिटर्न बी आला. तर चिक्यानं आतापर्यंत म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही आता तुमची त्याची काळजी घेताय, तर काळजी घेताना तुम्ही काय त्याची काळजी घेता?
आता काळजी घ्यायची म्हणलं तर हाय ही जे रुटीन रोजचं जे चालू जे आहे तीच रुटीन आमचं आहे. जसं आम्ही लहान मुलांची काळजी घेतो त्याच पद्धतीने आम्ही त्याची पण काळजी घेतो.
तर आता आपण चिक्या म्हणजे जो पुढचं मैदान कोणतं आहे, म्हणजे बुकिंग झालंय का नाही अजून?
नाही, अजून तसं काय केलंच नाही बुकिंग.
तर मित्रांनो, आपल्याला चिक्याचा पायरा हवा असेल तर आपण डायरेक्ट मालकाशी कॉन्टॅक्ट करू शकतो. तुमचा आधी पहिला आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती तुमचा आधी नंबर द्या.
माझा नंबर 7558301610 आणि आमच्या ड्रायव्हरचा नंबर 880531335846.
तर मित्रांनो, आता आपण बैलगाडा स्टार्ट.
पायऱ्याबद्दल म्हणसाल का नाही तर बैलाला म्हणजे अशी अडचणच नाही की त्या टॉपची बैल येते की नाही, त्यांनी जर ह्या बैल म्हणजे टॉपच्या वाल्याने ह्यांना पायरा दिला चिक्याला तर काही सुद्धा अडचण येणार नाही. बैलाला तडाखा आहे, तळ आहे भरपूर, निकालाला तर काही विषयच नाही. निकालाला सोडला की निकाल घेणार का तर घेणार. आणि विषय होतोय वायदेचा. मोठी बैल गाडी मालक आहेत ते मागतात ते वायदे. वायदे काय द्यायची आपली परिस्थिती नाही त्यांना. आणि वायदे आणि का द्यायची, बैल तर त्यांना कमी पडणारच नाही, लिहून देणार आम्ही. आणि जर का असं काय झालं तर आमचं तुम्हाला बैल असा की म्हणलं तर घेऊन जावा. जर तसं काय घडलं तर तुम्हाला बैल बाबा कमी पडलाय निकालाला किंवा काय झालंय. आणि 2 नंबरची बैलवाली त्यांचं बी चांगली पद्धती, त्यांना जरी फोन केला तर ती राव तटती ती. ती पहिलं पहिलं काय दिनं झाली ती. 2 नंबरवाली बी तशीच करायला लागली, ती पैसे मागते ती 2 नंबरवाली.
20-30 कुठं आणून द्यायचा 20-30 हजार रुपये, 50,000 रुपये त्यांना मोठेवाल्यांनी. आणि एखादा असं 2 नंबरात जेव्हा पळतोय का नाही, त्या 2 नंबरवाल्यांना सुद्धा फोन करावा आम्हाला, ज्याचा बैल पळतोय बाबा खरं. नाही तर त्या आदत वासरवाल्यांना म्हणजे त्यांनी फोन करायचं सारखं देत आहे, म्हणजे म्हणते ते पैरं देत नाही आम्हाला. अहो आदत वासर किती दिवस आम्ही घेऊन पळायचो, वाईट चांगलं पैरं मिळालं तर आम्ही म्हणजे अजून टॉपला जाऊ शकतो ना. बैल आधी जर टॉपलाच आहे, पण जरा पैर म्हणजे नाही मानावास येणं झालं त्याला पैरातला. चिक्याला ओढून लावणारा बैल पाहिजे आम्हाला.
म्हणजे आता चिक्या दोन्ही खांदे चालतो का?
दोन्ही खाली पब्लिकला बैल पळतोय आता सध्या. पुसेगावचं मैदान बघा झालं आता 2023चं ते हे 24चं सेवागिरी महाराजांचं गट आम्ही 22 नंबर गटात गट काढला आम्ही.
24.
तर सीमेला आम्ही घरणिकेचा राजा आणि द्वारलीकरांच्या हरण्या त्या सीमेत 1 नंबर तासानं पावलो बघा. गाडी भरपूर म्हणजे फुल स्पीड पळवली गाडी, फक्त जरा पब्लिक तासात आले 1 नंबर तासात, त्यामुळे गाडी आमची लॉबी झाली, म्हणजे तास बदलून आज चिरली गाडी. तर गाडी जर 4 नंबर किंवा आत गाडी असती ना तर बघण्यासारखा सामना झाला असता त्या गाडीत आणि आमच्या गाडीत. असं प्रत्येक बैलाच्यात पाहिजे. जरी टॉपला गेलो तरी कधी असं म्हणजे म्हणजे काय बारक्यांना घेऊन पळणार, म्हणजे असं मोठेपणा किंवा काय नाही तसलं, गरिबांना म्हणजे लहानांना घेऊन पळणार बैल तर म्हण्या
आता
तर माझं म्हणणं एवढंच आहे की बैलवाल्यांनी बैल पळतोय म्हणून गर्व करू नये.
बरोबर.
मग कसं असतं, बैल मालकाचं काही नसतंय, पण ही जी बाकीची जी असते ते ना, ह्यांचं जे जे असतं का नाही ती लय मोठं असतंय की मग बैल मालकाचं काही सुद्धा म्हणजे तो दुश्मन नाही किंवा काय नाही.
नाही. बरोबर आहे, दिवस प्रत्येकाचा येत असतो. वडापाव आली मागची.
बैल मालक काय म्हणतो की आज आपल्याला ह्यो पायऱ्या संघ पळाले, उद्या त्या पायऱ्या संघ पळाले, तो माणसं जोडायचा प्रयत्न करतो. आणि ही जी बाकीचे जे आहेत ना, ही माणसं तोडायचा प्रयत्न करते. सांगायचं म्हणलं तर बकासूर आहे, निंबाळकरा सर जे आहे, ह्यांच्यात मथुर आहे, सगळ्यांचं सांगायचं म्हणलं तर ह्या मोठेवाल्यांचं तेच आहे. या म्हणलं तर आमचं वडील आहे इथं हरिदास वामन पाटोळे. आणि त्याच्यानंतर सांगायचं म्हणलं तर ही सगळी संपूर्ण मंडळी ही माझ्या घरातलीच आहे, ती ही काय बाहेरची कोण नाहीत, संपूर्ण माझी दोस्त मंडळी ही जी आहे ती का नाही, हा बैलच त्यांचा आहे. आणि आतापर्यंत मी जे सगळं करतोय ते ह्या ह्या माणसांच्यामुळं मी आहे फक्त.
तर मैदानावरती जाण्यापूर्वी म्हणजे गावकऱ्यांचं म्हणजे काय असतं, म्हणजे त्यांचा उल्हास काय असतो?
गावकऱ्यांचा उल्हास असतो की आज गेलाय चिक्या आणि ती घरी येस तोपर्यंत वाट बघत बसते ती की आज गुलाल घेऊन येणार आहे चिक्या. पण काय होतं, पायऱ्यामुळं काही टायमिंगला भेटत नाही, काही टायमिंगला ज्यावेळेस होतं त्या टायमिंगला आवर्जून का होईना पण गाठ घ्यायला चिक्याची येते.
येतात.
लहान मुलाचं नाव, नातवाचं नाव चिक्या आहे आणि बैल घेतल्यानंतर आम्ही बैलाचं बी नाव चिक्याच ठेवलं, आवडीने ठेवलंय.
म्हणजे घराघरात चिक्या पोचलेलाच आहे आपल्या कटगुण गावामध्ये.
हा.
तर तुमचं म्हणणं काय की आपला चिक्या आज गुढीपाडव्यानिमित्त आज आम्ही मसूर काय तुमची?
म्हणजे आम्हाला समाधानच आहे की आनंद आहे आल्या गुढीपाडव्याचे आल्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव सूरज भागवत लावंड. माझ्याकडे पण एक चिक्या नावाचा काळा बैल आहे. त्याला पण जिथं जाईल तिथं तो गट काढायचा, पण सेमी काही निघत नव्हता. नंतर सोन्या ड्रायव्हरनं चिक्याबरोबर चिक्याचं नियोजन केलं फडतरवाडीत. आम्ही तिथं गट काढला कडेने पळून आणि सेमी पण काढला. त्याच्यामुळं आम्हाला या चिक्यामुळं पहिला गुलाल भेटला. त्याच्यामुळं मी या चिक्याचं खूप मनापासून आभार आहे. आज Rajmudra Feta यूट्यूब चॅनल गुढीपाडव्याच्या निमित्ताने चिक्याची मुलाखत घ्यायला आले, त्याबद्दल आमच्या चिक्या ग्रुपकडून तुम्हाला तुमच्या मनापासून धन्यवाद.
ए बाई, एक घे. बाप्या इकडं दोघं जण इथं. सायलेर काढ तिकडं. संकेत, सायलेर काढ तिकडं. पलीकडे काढ, पलीकडे काढ.
आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या वतीनं आभार मानतोय.
काय झालंय, प्रथमतः मी ह्या क्षेत्रात आल्यापासून माझे गुरु म्हणलं तर विजू ड्रायव्हर दर्जायकर ह्यांनी मला शिकवलं की बाबा कुठल्या पद्धतीचा बैल कुठं सोडायचा आहे, कुठल्या पद्धतीचा बैल कुठं धरायचा आहे, हे माझे गुरु आहेत. सुट्टी मेकरचं काम मी स्वतः करत होतो आणि त्याच्यानंतर माझा हे प्रवास चालू झाला. त्यांच्या त्या बंदीच्या काळात त्यांच्यापाशी घोटचा सर्जा पळत होता, तर ती सर्जाच्या सुट्टी मेकरला मी स्वतः जात होतो तिथून कुठं जिकडं रेस असेल त्या टायमिंगला. आणि त्याच्यानंतर ना मग मी स्वतःचा माझ्या आईने आणि वडिलांनी मला स्वतःचा माझा मला आपला एक खोंड घेऊन दिला. त्याच्यावरतीही माझं नियोजन संपूर्ण लागलं. त्यांनी एकच मला सांगितलं की आत्तापर्यंत इथपर्यंत आता तू दुसऱ्यांच्या मागे जात होता, पण आता मी तुला स्वतःचा घेऊन देतोय. तर मी प्रथमतः माझ्या आई वडिलांचं मी आभार मानतो की मला ही लाख मोलाची वस्तू ही माझ्यासाठी त्यांनी घेऊन दिली आणि त्याच्यावरती माझं नियोजन संपूर्ण पूर्ण प्रवास माझा चालू झाला आहे. आणि सांगायचं म्हणलं तर आता जोपर्यंत मला कुणी जर सांगितलं आणि मला जरी कालांतराने विचारलं की बाबा तुला तुझ्या आई वडिलांनी जन्म दिल्यापासून तुला काय म्हणजे त्यांनी काय करून दिलं किंवा काय मला जर विचारलं की बाबा तू काय केलं, तर मी एवढं सांगेन की मला माझ्या आई वडिलांनी जी आता जी मी जी कमवलंय ती संपूर्ण ही ह्या जे जीवा कमवलंय ही आई वडिलांनी मला ही संपूर्ण कमवायसाठी मला मदत केली आहे आणि ह्यांचं सहकार्य आहे. आणि ही सहकार्य मला ह्या घरातूनच आहेच आहे, परंतु माझे ही सहकारी मित्र तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर खटावचे अनिल तोडकर आहेत. तुम्हाला सांगते सोन्या ड्रायव्हर खटावकर ही सूरज माने ही आहेत. हा खातगुणचा बावड्या म्हणून आम्ही त्यांना नावानं ओळखतो. आता संपूर्ण नाव मला माहीत नाही, पण आपलं मी बावड्या म्हणतो. तर आणि ही संपूर्ण टीम पाठीमागं उभा आहे, तर यांची नाव.
तर आता तुम्ही जे बोलला की तुम्हाला पहिल्यांदा फोन केला, तर तुम्हाला फोन कोणाचा आला होता पहिल्यांदा की आम्हाला पायरा हवा आहे? तुम्ही त्यांना फोन केला का?
नाही नाही, आम्ही लखन पटवेला फोन केला, त्यांनी परत आम्हाला बैल द्या, मग आम्हाला बैल दिला, आम्ही फडतरवाडीत गुलालात राहील.
आता तुम्ही प्रेम विचारताय, आता इथनं पुढचं तर प्रेम चांगलं कमी जाईल.
आपण बघितलं की चिक्यावरती किती जण प्रेम करतात आणि असंच प्रेम महाराष्ट्राच्या कान्या कान्या कोपऱ्यामध्ये आपला खडगुनचा चिक्या. पण आता आपण आबांचं म्हणणं काय आपण ऐकून घेऊया.
माझा म्हणण्याचा उद्देश असा की गोरगरिबाला जर उजेडात आणायचं असेल तर मोठ्या बैलवाल्यांनी बैल एका एका मैदानात तरी देऊन गरिबासनी उजेडात आणावं, त्यांनाही पुढं काहीतरी परमेश्वर साथ देईल, आम्हाला बी वर काढावं अशी आपली इच्छा आहे फक्त.
हेच आता आबा म्हणतात असं जरा एक बार पळून बघावं, पळल्याशिवाय काय कळायचे. गरिबाचे दडगे ते कसे राहते दडगे ह्या वायदीमुळं, तर आपलं जरा एक बार बघावं घालून पण कळच.
तर मित्रांनो, आपण Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या मार्फत जे गरीब बैल आहेत किंवा ते अंधारामध्ये आहेत ते वरती आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर तुम्हाला चॅनलच्या वतीने की कसा वाटला चॅनल?
पहिल्यांदा तुम्ही इथं आला, आज गुढीपाडव्याची या निमित्तानं तुम्ही चिक्या बैलाची मुलाखत घेतली, त्याबद्दल पहिल्यांदा सर्व कटगुण ग्रामस्थांच्या वतीने तुमचं सरसे स्वागत.
धन्यवाद. तर मित्रांनो, असेच पुढे व्हिडिओ पाहण्यासाठी Rajmudra Feta यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
घ्या हे बाकीचे.
त्या बोलतो चिक्याला फक्त पैरं पाहिजे ती. वरची टॉपच्या बैलापैकी एक जरी बैल भेटला ना तरी चालतंय. हे आता त्यांनी सगळ्यांनी सांगितले बाबा ही 4-5 बैलांची नावं, त्यातला एक जरी बैल भेटला ना आम्हाला तरी त्यात समाधान आहे. त्यांच्यातल्या एका बरोबर जरी पळाला नाही तरी बैल नावात जाणार. बैल पळतोय तर पळतोय, फक्त बैल पायऱ्या वाचून मागं होता आणि अंधारात राहिला त्यामुळे, कारण गरिबाच्या बैलाला कोण पैरे देत नाही.
तर तुमची ही अपेक्षा आहे की तुम्हाला मोठ्या बैलांबरोबर पायरा मिळावा.
हा, एकदा तरी मिळावा, फक्त एकदा कुणी पण द्यावा त्यांच्यातल्या जे आता सांगितले नावं त्यापैकी कुणी एका जणांनी दिलं ना तरी तेवढ्या ह्याच्या सुद्धा चिक्यावरती जाऊ शकतो.
तर आमच्या ही पण आमची इच्छाच आहे की चिक्याला पायरा मोठा मिळावा.
एक ड्रायव्हर आपण दोघं बोल.
बैलाविषयी माहिती बिन विचारा खालनं.
तर आपला चिक्या कुठेतरी स्टार चमकावा, ही काय तुमची भावना?
चिक्याचं काय, चिक्याबद्दल सांगणं तितकं कमीच आहे चिक्याबद्दल. आतापर्यंत तो आता 40+ फायनल आहेत, पण आतापर्यंत असं नाही की त्याला वडणारा बैल म्हणजे पुढच्या स्पीडचा बैल पुढचा नाही बैल, तो प्रत्येकाला घेऊन राहिलाय. म्हणजे त्या बैलांना मानलं पाहिजे ती बैल पळली आहे, असं काय नाही हे एकटाच म्हणजे मापातल्या बैल चर्चेत नाही, नाही काहीच नाही, असे वासरांसोबत बैल राहिलाय.
म्हणजे आदत पण त्यानं गाजवलेले.
आदत काळ त्यानं गाजवलाय. आदत काळात त्याचं रेकॉर्ड आहे, लगातार 3 दिवसात बैल 3 दिवसात त्याचा गुलाल आहे.
तर तो कधी कोणाला नाही म्हणलाच नाही आजपर्यंत. भले ते वासरू किती म्हणजे जसं काय म्हणजे चालतंय म्हणजे काय नाही असं.
पहिल्या झोपीत असलं तरी सुद्धा त्याला सुद्धा बैल दिला या.
आणि प्रत्येक म्हणजे असं काय काय तर आम्ही पहिला गुलाल दिला असं, म्हणजे ज्यांना कधी गुलाल नव्हता असं प्रत्येक वासराला आम्ही गुलाल दिलेला. आणि आता म्हणजे ड्रायव्हर आणि विषय म्हणला तर ड्रायव्हरचा ड्रायव्हर म्हणजे असं प्रत्येकानं असा ड्रायव्हरवर विश्वास ठेवला पाहिजे गाडी हाणताना, बाबा या ड्रायव्हरवर आपला विश्वास म्हणजे हे गाडी हाणाय बसला ड्रायव्हर, तर आता म्हणजे त्याचा इथं काय विषय नाही त्याचा.
तर बैल कसा असावा?
बैल आता बैल
बैल असावा कसा, बैल असाच असावा. बैला सुट्टी बिट्टी वगैरे बैल कसला त्रास देणार नाही. झुकताना खाली सोडताना झेंड्याकडे असा बैल बघत बघत उभा राहतो. झेंडा जसा झेंडा हलेल तसा तसा बैल त्याला काय ही सुद्धा झेंडा एका टायमीला बैल सुट्टीला हातात म्हणजे सोडणाराचं लक्ष जर नसलं झेंड्यावर तर त्याचं एकट्याचं वैयक्तिक लक्ष असतं, ते झेंड्याकडेच बघत असतो.
हां,
जरी सोडणाराचं लक्ष नसलं तरी तो हात ऑटोमॅटिक हातातून सुटून निघून जातो.
मग चिक्याला राग वगैरे येतो का नाही?
राग मार खाल्ला की राग येतो ना.
भरपूर ॲग्रेसिव्ह बैल आहे, अजिबात
जर गाडीनं मार बीर खाल्ला तर बैल थोडं किती जरी जण धरायला आली घरातली आली बाहेर आली तर बैल धरून देत नाही पुढं.
हात लावून देत नाही बैल अजिबात, धरून देत नाही अजिबात.
जोपर्यंत त्याच्या अंगावरती नंबर पडत नाही तोपर्यंत बैल शांतच बसत नाही,
बैल माघारी फिरवून न्याला नंबर टाकायला तरच बैल शांत सोडून देतो छकड्याची. जर नाही न्याला तर तो कालवा करत असतो, ह्याला मार त्याला मार.
किंवा दुसऱ्या बैलाकडून जरी चूक झाली
म्हणजे
आणि आदत वयापासून त्याचं एक आहे म्हणजे रेकॉर्ड आहे, आजपर्यंत आम्ही बिना गट पास करता कुठूनही आलो नाही, अजिबात नाही.
आलो
म्हणजे गट पासच आहे.
गट पास कंपल्सरी
गट प्रत्येक मग आदत वय दुसरं वय चौथं वय, आता चौथा आहे तो, अजिबात बिना म्हणजे गट न पास करता आलोच नाही.
म्हणजे आतापर्यंत आपल्या चिक्यानं म्हणजे किती किताब जिंकले की हिंद केसरी?
आता 2022चा पुसेगाव हिंद केसरी आहे तो, डबल महाराष्ट्र केसरी आहे. आणि आता चॅम्पियनच्या मैदानात तर काय बोलूच नका तुम्ही, किती नाव आहे.
कोण नोकरी बिकरीला नाही, कोण सगळे रोजगार करून खाणार आहेत ते. पण ज्यावेळेस चिकाची गाडी जायची पळायला त्यावेळेस काम धंदा सगळं सोडून आड्यावर जाते ते. मग काय होईल ते मुहूर्त आम्हाला माहित नाही, पण आड्यावर आम्ही पोहोचणारच. पण मागणं किती गाड्या येते त्या किती नाही माहित नाही. एवढं चिक्यावर प्रेम आहे. गाडी येते त्या.
एक नंबर उभा राहतो. सुट्टीचं त्याचं काम आत्ता म्हणजे पहिल्यापासून नाही, पण मी आत्ता अलीकडं सुट्टीचं काम करतो. आम्ही त्या चिक्याचे मालक आणि मी, आम्ही दोघे सुट्टी मेकरचं काम करतो त्याचं.
नितीन फडतरे
आणि नितीन फडतरे झारपुडीचे आहेत ते, असं आम्ही तिघे मिळून सुट्टीचं काम करतो त्याचं.
तीन सुट्टी मग.
तर आता मी बघितलं की चिक्यावरती खूप प्रेम करणारी माणसं आहेत. तर चिक्या आपला घराघरा सगळ्यांच्या काळजामध्ये घर केलेलं आहे, ह्याच्याविषयी थोडेसे काय तुम्हाला मत आहे?
चिक्यावर आता आमचं गाव खटाव, आणि असं मित्राचा मित्र म्हणून त्या चिक्यानं कटगुण खटाव असं एक जोडलेलं नातं आहे, फक्त चिक्यामुळे जोडलंय.
खटावचा कडगुणचा बैल एकत्र असल्यागतच मानतात सगळे.
कडगुणचा बैल म्हणून असं. आणि खातगुणकर पण सुद्धा असे म्हणजे आपले म्हणजे फक्त कडगुणकरांचाच नाही तर चिक्यानं हे
जवळपास
खटाव तालुक्यातील सगळ्या मित्रमंडळ.
जवळची जी गाव आहेत खटाव तालुक्यातले जे मित्रमंडळ आहेत ते सगळे त्यांनी जोडले, ते सगळे चिक्यामुळे एकत्र आले.
फुकून लावा, फुकून फुकून फुका. जे काय करताय.
ओके, व्हिडिओ आहे.
राम राम.
बांधा.